नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचे या युट्यूब चॅनलमध्ये तर मित्रांनो आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई बाजार समितीचा कांदा बाजार भाव तर मुंबई बाजार समितीमध्ये आज कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तर प्रमाणे बघायला मिळणार आहे तर मित्रांनो हा व्हिडिओ पूर्णपणे बघा कुठेही स्किप न करता आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा सोबतच बेलायकोनचे बटन प्रेस करा जेणेकरून नवीन व्हिडिओच्या अपडेट्ससाठी चला तर बघूया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबईचा रिअल कांदा बाजार भाव तर बाजार समिती आहे मुंबई कांदा आहे उन्हाळ तर उन्हाळ कांद्याला मुंबई बाजार समितीमध्ये आज आवक आलेली आहे चौदा हजार एकशे सदतीस क्विंटलची तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत असून मुंबईमध्ये कमीत कमी दर आज आठशे रुपये क्विंटल कांदा विकला आहे तर सर्वसाधारण जास दर आहे मीडियम कांद्याला म्हणजेच सरासरी बाजारभाव अकराशे पन्नास रुपये क्विंटल इतका मिळाला आहे तर जास्तीत जास्त दर मुंबईमध्ये पंधराशे रुपये क्विंटल कांदा विकला आहे तर हे होते मुंबईचे कांदा बाजारभाव